आत्मा मलिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कोकम ठाण शिर्डी कोपरगाव रोड समृद्धी महामार्ग कोपरगाव मोफत सुविधा बायपास सर्जरी व सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री सोनोग्रॉफी फक्त चारशे रुपयात लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट एक्स रे फक्त शंभर रुपयात औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय जय अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी येथील सिंध बाबा तालमीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याची घटना दिनांक सव्वीस मार्च रोजी घडली आहे त्यामुळे संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली असून सदर घटनेचे तीव्र पडसाद कोपरगावात पाहावयास मिळाले आहे आज सकल मराठा समाजाच्या वती शहरात छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी सदर घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला आहे त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिकृती असलेल्या पुतळ्यास विधिवत महाभिषेक करण्यात येऊन अभिवादन करण्यात आले आहे सदर घटनेतील आरोपीला तात्काळ शोधून कडक शासन करण्याची मागणी एका निवेदनाद्वारे सरकारकडे करण्यात आली आहे सदरचे निवेदन पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना देण्यात आले आहे राज्यातील वाढत्या महापुरुषांच्या स्मारकांच्या विटंबनाच्या घटना लक्षात घेता शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासह सर्वच महापुरुषांच्या स्मारक परिसरात अद्यवत सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे तसेच सर्व ठिकाणी कायमस्वरूपी सुरक्षा रक्षक तैनात करण्यात याव्या अशी मागणी एका निवेदनाद्वारे सकल मराठा समाजाच्या वतीने नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सुहास जगताप यांच्याकडे करण्यात आली आहे सर मागणीबाबत मुख्य अधिकारी जगताप यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे अनिल गायकवाड विनय भगत भरत मोरे ॲडव्होकेट योगेश खालकर बबलू वाणी अमित आढाव बालाजी गोरडे मारुती जपे दीपक साळुंके अमोल शेलार साई नरोडे प्रवीण देशमुख चंद्रशेखर म्हसके प्रतीक कावळे निलेश वाणी आदीसह सकल मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने कोपरगाव काल राऊरी येथे छत्रपती शिवाजी पुतळ्याची विटंबना झाली त्या विटंबना जो करणारा जो हरामखोर आहे त्याचे पहिले हातपाय आहेत त्या हरामखोराचे आणि त्याच्या घरावर बुलडू बुलडूज चालवा पहिले हे हे कोणीच करून हे हे करून राहिले जे बसलेले ना सत्तेवर हेच चालले यांचे नाटक हे सत्तेवर बसणारे जे आहे ना हे दोन चार टके या टाला पहिले ना त्यांना धडा शिकावा लागणार त्याशिवाय हेच राखण्यावर येणार नाही ते काय आहे तिथं बसून ये ना बोट लावायचे काम करू राहिले अहो का फक्त महाराजांचे तेच राऊरीला ना तेच नागपूरला ना तेच चालला काय यांचा प्रकार हा तो एक तो आराम करतो कोरटकर हा कुठली फायद्याची कुठली नाही ती हा त्याला लाज वाटत नाही आराम कोराला महाराजांविषयी काही बोलत होतो हा हे ध्यानात ठेवा हे कुठे तरी थांबवा तुम्ही नाही तर निबडतो पटल्या जातील तुम्ही तुम्हाला सांगतो मंत्री भिंत्री घात नाही कोणाला तुम्हाला आत्ताच सांगतो आम्ही जे काय विन ते विन ते पाहून घेऊ आम्ही जय हिंद जय महाराष्ट्र काल दिनांक सव्वीस रोजी राऊरी येथे बुवा सिंध बाबा या तालमीच्या परिसरामध्ये या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या स्मारकाची विटंबना त्या ठिकाणी करण्यात आली दरवेळेस छत्रपती शिवरायांबद्दल किंवा या महापुरुषांबद्दल अवमानकारक बोलल्या जात एक सत्ताधाऱ्यांमध्ये बोलणारे यांचा गैरसमज असावा महापुरुषांना हा महाराष्ट्र विसरला किंवा हा महाराष्ट्र छंड झाला म्हणून सत्ताधाऱ्यांमधले मुख्यमंत्र्यांपासून तर केंद्रीय मंत्र्यापर्यंत माजी राज्यपाल सुद्धा छत्रपती शिवरायांचा आणि महापुरुषांचा सतत अपमान करतात हा अपमान आता ही रयत किती दिवस खपवून घेणार यासाठी मी एक पालीचं चो छोटस उदाहरण देतो पाल हा प्राणी सगळ्या जगाला माहिती पाल आपल्या दुश्मनापासून वाचण्यासाठी पळत असताना आपली शेपूट त्या ठिकाणी सोडून जाते आणि ती जिवंत वळवळणारी शेपूट पाच ते सहा मिनिटं जिवंत असते आणि दुश्मनाची दिशा बोलती शेपूट करते आणि ती पाल निष्ठून जाते पण कालांतराने त्या पालीला पुन्हा शेपूट येते असं हे ये चक्र सतत चालू असतं माझा सांगायचा मूळ मुद्दा असा आहे आता जे सत्ताधारी आहेत हे सत्ताधारी सुद्धा जातीयवाद प्रांत भाषा आणि भाषेवरून वाद लावून खऱ्या अर्थानं हे पालीचं पिल्लू पालीचं शपूट जसं सोडून जा पाल जाते त्याप्रमाणे हे सत्ताधारी पालीच्या शपटाप्रमाणे असे वाद लावून सध्या जे मोठे मोठे प्रश्न या महाराष्ट्रासमोर आहेत या राज्यासमोर आहेत महागाईचा प्रश्न असेल महिला सुरक्षेचा प्रश्न असेल शेतकरी आत्महत्याचा प्रश्न असेल आता सध्या संतोष देशमुख यांचं हत्याकांड प्रकरण असेल एकनाथ शिंदे यांचा प्रचंड भ्रष्टाचार असेल अशा अनेक गोष्टींना तिलांजली देण्यासाठी किंवा या गोष्टींपासून नागरिकांचं दुर्लक्ष होण्यासाठी असे हे जातीवाद पालीचं शेपूट सोडून द्यायचं नागरिकांची दिशाभूल करायची आणि आपलं या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा आता जे अपयश आलं खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना कर्जमाफी तर झालीच नाही पण त्याच्या पलीकडे आमच्या लाडक्या बहिणींना सहाशे रुपये वाढून द्यायचे होते ते तर सरकार देऊ शकले नाही हे अर्थसंकल्पा मधलं आलेलं अपयश हे सगळं लपवण्यासाठी हे जे खऱ्या अर्थाने जातीय पालीचं शेपूट आहे हे सोडून देतात आणि आपला खरा प्रॉब्लेम त्या ठिकाणी त्याच्यातून निष्ठून जाण्याचा प्रयत्न करतात मी या जनतेला या रयतेला आव्हान करतो असं किती दिवस आपण छत्रपतीचा अवमान आपण सहन करून घ्यायचा आता इथून पुढं ही रयत हे नागरिक कधीही छत्रपतींचा अवमान इथून पुढं सहन करणार नाही इथून पुढं जशाच तसं उत्तर दिलं जाईल छत्रपती शिवरायांचा जो आवमान झालेला आहे जी विटंबना राऊरी मध्ये झालेली आहे खऱ्या अर्थानं तो आरोपी ती सखोल चौकशी झाली पाहिजे त्या भागामध्ये सीसीटीव्ही सीसी CC कॅमेरे असतील त्याची सुद्धा कसून चौकशी झाली पाहिजे जे तालीममध्ये नवीन सभासद असतील जुने असतील किंवा कालपर्व आलेले असतील त्यांची सुद्धा कसून चौकशी झाली पाहिजे कारण सध्या हे नकली हिंदुत्ववादी सरकार फक्त अशा गोष्टींना गालबोट लावायचं जातीयमध्ये तेढ निर्माण करायचं कुठल्या तरी एका विशिष्ट समाजाला टार्गेट करायचं जातीय दंगडी घडून आणायचं आणि निवडणुका जिंकायच्या पुन्हा सत्तेमध्ये यायचं यासाठी यांचा सगळा हा गोड बंगाल चालू आहे ही सगळी उठा चालू आहे मी पुन्हा एकदा सांगतो या नगर जिल्ह्यातील जे गुंड प्रवृत्तीचे असतील दोन नंबर व्यवसायातील असतील त्यांना सुद्धा पोलीस प्रशासनानं ताब्यात घ्यावं त्यांच्याकडून खऱ्या कसून चौकशी झाली पाहिजे हे त्यांचीच पिल्लावळ असतील हे पिल्लावळा असं विनाकारण जाते ते निर्माण करून सत्ता उपभोगण्याचं काम करताहेत पुन्हा एकदा आव्हान करतो इथून पुढे छत्रपतीचा अवमान आम्ही सहन करणार नाही आता निषेध नाही करणार आता तुमचा अभिषेक घालणार नाही छत्रपती छत्रपतीचं शासन जसं होत तशाच तसं उत्तर देऊ त्याचप्रमाणे आम्ही अतिथून पुढे वागू जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय संविधान स्वराज्य हे छत्रपतींच आहे आज छत्रपतींनी अठरा पगड जाती धरून हे स्वराज्य निर्माण केलेलं आहे या सरकारने एक नवीन स्कीम काढलेली आहे छत्रपतीचा अवमान करा आणि सिक्युरिटी घ्या कोणी येत मागा पुतळा पाडला त्याला सिक्युरिटी सोलापूरकर पाळाला तो अजून सापडाना कोरडकर व्ही व्ही आय पी ट्रीटमेंट मध्ये हा आता आरोपी यांनी छत्रपतींचा अवमान केला याला व्ही व्ही आय पी मध्ये ट्रीटमेंट मध्ये आणतील त्याला मध्ये मस्त खाऊ पिऊ घालतील काय या सरकारने हे म्हणायला फक्त हिंदुत्ववादी यांनी या नकली हिंदुत्ववादी संघटनेनी आणि यांनी आम्हाला हिंदुत्व शिकू नये आम्ही आम्हाला फक्त छत्रपती शिवरायांच हिंदुत्व मान्य आणि इथून पुढं आम्ही माग पण सांगितलेलं आहे नाची पंतला आणि आता परत इशारा देऊ इच्छितो छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करू नका हे नवीन जे गुरजी भिडे जे जे लावलेले आहे हे छत्रपतींबद्दल तो काल जेव्हा परत घराळ वाकला याच्याबद्दल आम्ही परत त्याचा जाहीर निषेध करतो आणि छत्रपतींचा जर अपमान केला त्यावेळेला पायाच्या हत्तीच्या खाली घेतलं होतं आता सुद्धा आमचे पाय म्हणजे हत्तीच्या पायापेक्षा जबरदस्त नाही आम्ही आज सुद्धा त्यांना पाय खाली घ्यायची ताणत आहे आमच्यात हा इतिहास मराठ्यांचा आहे आणि हा मराठ्यांचाच राहणार आहे इतिहास बदलायची कोणी हे करू नये एवढाच इशारा देतो अहमदनगर जिल्ह्यातील रावरी तालुक्यामध्ये बाबा तालीम या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी काळ फासण्यात आलेलं आहे खरं जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड भारताचे त्या ठिकाणी आराध्य दैवत आहे या आस्तिनी देखील त्या ठिकाणी कुणीतरी समाज कंटकाने दुपारच्या दोनच्या ते तीनच्या सुमारास येऊन त्या पुतळ्याला त्या ठिकाणी काळ फासलं वास्तविक त्या ठिकाणी कालच आंदोलन झालं आजपर्यंत आणि मी बोलेपर्यंत त्या ठिकाणी आरोपीला अटक करण्यात आलेली नाही या खरं जर बघायला गेलं तर हे जे काही महापुरुष आहे यांच्याबद्दल एक गरळ ओतण्याचं काम काही समाज कंटक त्या ठिकाणी करीत आहे जर आपण हल्ली बघितलं तर महाराजांविषयी अनेक समाजकंटक वेगवेगळ्या स्वरूपामध्ये भाषण त्या ठिकाणी करीत आहे आणि जातीय निर्माण करण्याचं काम करीत आहे या ठिकाणी आम्ही कोपरगाव सकल मराठा समाज कोपरगाव व ग्रामीण यांच्या वतीने ज्याने हे कृत्य केलं त्याचा पहिल्यांदा आम्ही जाहीर निषेध करतो आणि दुर्दैवाने मी आव्हान करू इच्छितो का खर जर महाराज जर बघितले तर महाराज जर वाचले समजले तर त्याला महाराज समजणार आहे अठरा पगड जाती बारा बोलते सर्वांना घेऊन खरं कोणी चाललं असेल तर ते, ते महाराज घेऊन चाललेले आहे त्याच्यामुळं चा याचा देखील सर्व समाजकांनी विचार करावा सर्व जाती धर्माचा भेद सोडून महाराजांनी सर्वांना एकत्र केलेला आहे त्याच्यामुळं मी या ठिकाणी रावरीला मी त्या ठिकाणी निवेदन देणारच आहो कोपरगाव पोलीस स्टेशनला लवकरात लवकर त्या आरोपीला अटक करण्यात यावी अशी या ठिकाणी आम्ही विनंती करतो आणि महाराजांचा या ठिकाणी आताच आपण बघितलं दुग्ध ठिकाणी जे निवेदन प्राप्त झालेलं आहे त्या निवेदनाच्या अनुषंगाने जे महापुरुषांचे कोपरगाव शहरामध्ये स्मारक आहेत त्या स्मारकांचं या ठिकाणी स्मारका सर्वेक्षण करून आपण त्या ठिकाणी सीसीटीव्ही बद्दल निर्णय घेऊ आणि कोणती अप्रिय घटना घटना घडणार नाही याची काळजी घेऊ म्हणजे उद्यानाची जी मागच्या बाल भिंत कोसळलेली आहे त्या भिंतीच्या अनुषंगानं आपण तांत्रिक मान्यता घेऊन आता निविदा प्रक्रिया करून लगेच त्याचं बांधकाम सुरू करत आहोत आणि साधारणतः एक महिन्यामध्ये भिंतीचं बांधकाम पूर्ण होईल